इथं आलो रील शूट करायला. आपलं हे रेग्युलर महादेवचं मंदिर इथं बघा, हे लोकेशन आहे असं इथं. आता काय इथं करू 2-3 रील शूट इथं करायचंय. हे आपलं दुकान. चला मग कर. नमस्कार भावांनो, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं जोरदार स्वागत. टाइम आहे अक्का, मारा आपल्या चॅनलला सबस्क्रायबरचा शिक्का. तर भावांनो, सगळं आवरून वगैरे झालंय आपलं आणि 1-2 दिवस आपण काय कॅमेरा काय हातातच नाही घातला, त्याच्यामुळे ब्लॉग पण नाही बनवला. गावाला गेलो होतो त्याच्यामुळं तिकडे काय ब्लॉग नाही बनवता आला. म्हणलं चला आपलं रेग्युलर प्रमाणे आपल्या दुकानात आल्यावर आपण बनवू ब्लॉग. तर हे बघा तिकडला राडा आपल्या दुकानातला रेग्युलरचा. आता ते आवरायचं वगैरे सगळं आपलं दुकान तर सगळं आवरून झालंय. आणि जारवाला काय आला नाही अजून, उशीर झालाय आपल्याला. तर मग आता जार खाली ठेवून यावं लागेल खाली मेडिकलमध्ये तुषार भाऊच्या इथं. तो येईन मग भरून आणीन आपला जार. थोड्या वेळाने आपल्यालाच भरून आणावं लागेल, वरती घेऊन यावं लागेल. तो फक्त भरून ठेवून तिथं खाली नेऊन ठेवू फक्त. तुषार भाऊ जा भरून जार भेटाय आपण. आता काय निवांत काम आहे आपल्याला, आता काही काम नाही बस नाही का. चला मग काय रोजच्या प्रमाणे बसायचं आपल्या दुकानात कस्टमरची वाट बघत. दुपारची वेळ म्हणजे आपली जेवणाची वेळ. चाललो जेवण करायला. आज रोडला काय झालं काय ना, गर्दी जास्त रोडला. हे बघा किती गाड्या. आता काय एवढं नाही पण चालू आहे गाड्या वगैरे चांगल्या. हे झाड किती भारी दिसतंय. चला येतो लवकर जेवण करू, दुकान ओपन कोण नाही. इथं आलो रील शूट करायला. आपलं हे रेग्युलर महादेवचं मंदिर इथं बघा, हे लोकेशन आहे असं इथं. आता काय इथं करू 2-3 रील शूट इथं करायचंय. हे आपलं दुकान. चला मग कर. तर नमस्कार पब्लिक, आजचा पण पद्धतशीर दिवस गेला आपला, म्हणजे पूर्ण दिवस नाही गेला. 5:30-6 वाजले, AC वगैरे चालू आहे. बाहेर भयानक गरम होते आणि आपल्याला कस्टमर पण चालू आहे, त्यामध्ये थंड थंड कस्टमर चालू आहे सगळे व्यवस्थित. घेतो आवरून वगैरे मग नाही का, तुमच्या भावाला फक्त तेवढंच काम आहे. चला मग भेटू थोड्याच वेळात.